जय देव जय देव पांडुरंगा पांडुरंगा दास रामाचा वरताय सजना संकटी पावा.
अरे ह्याच्यात ना अर्धा तरी अर्धा ठेव.
नमस्कार मित्रांनो, मी विकास नारकर तुझा माझा प्रवास या YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक नवीन ब्लॉग बनवणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या घरी Ganpati bapa आलेले आहेत. तर सर्वांच्या घरी Ganpati bapa आले आहेत, तर सर्वांच्या घरी गावामध्ये सर्व मिळून प्रत्येकाच्या घरी आरती बोलायला जातात. तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये मी हे दाखवणार आहे की सर्वांच्या घरी जाऊन आम्ही आरती वगैरे बोलणार आहे आणि ती आरती बोलण्याची मजाच वेगळी असते, कारण आपला सर्व ग्रुप असतो गावातल्या मुलांचा आणि तो मुलांचा माणसांचा सर्व एकत्र येऊन आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन दोन चार दोन चार आरती बोलतो आणि ती आरती बोलण्यामध्ये भरपूर मजा येते. आरती संपल्यावरती सर्वांना काही ना काही वेगवेगळं गोडधोड खायला भेटतं आणि तीच आरती मित्रांनो तुम्हाला आपल्या या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे, तर पूर्ण बघा. मित्रांनो, आता आरती करायला सर्व आपल्या घरी जमतील, थोड्या वेळाला तुम्हाला बघायला भेटेल.
हो, या या अच्छा.
नाही फॉर्म मध्ये
हाय बाय करा जरा, हाय बाय करा.
काय
बाय बाय करा. गेला गेला अर्ध घ्यायचा घे. तिला टेबला उभी करा.
हा स्पॉट झाला पाहिजे.
गंगूबाई कुठे गेली?
हा
Ganpati bapa.
वार्ता विघ्नाची प्रेम वैराची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन माते माळ कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी गुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशवरा हिरे गण मुकुट शोभतो बला रंजूंची मुकुरे करणी गागरिया. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन माते माळ कामना पूर्ती. जय देव जय देव पीतांबर परवर वंदना सहस्र वक्र तुंड सिंगला दास रामाचा वरताय सजना संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल श्री मंगलमूर्ती दर्शन माते माळ कामना पूर्ती. जय देव जय देव ब्राह्मण रखमाई पुंडलिकाच्या भेटी ब्राह्मण आले गा. जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाय जुलगा. जय देव जय देव. तसे कुंकंती पीतांबर करतुललाटी देवा साधू हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव पांडुरंगा हर पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाय जुलगा. जय देव जय देव. नाथ चंद्रपाळा सुवर्णाची कांबळे वर्मा लागला. राई रखमा राई राई या सकळा ओवाळी तो राजा विठवा सावळा. जय देव जय देव जय रंगा हर पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाय जीवलगा. जय देव जय देव जय. आगाच्या पुण्यनंतर चंद्रभागेमध्ये स्नान नदीती पताका वैष्णव लागती. पंढरीचा मय माधवसीचा मय मावना लागती. जय देव जय देव पांडुरंगा हर पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाय जुलगा. जय देव जय देव. ती भक्त जनेती ओ साधू जनेती चंद्रभागेमध्ये स्नाने करते. नामदेव भागवती नामदेव वाती. जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाय जुलगा. जय देव जय देव. नवरीन चरण डोळ्यान पाहिंद्र तुझे रमे आनंदन आनंद पूजन बायो वालू तमेव मा तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव विघ्नं कायन वाचा वा करा वा करोनि यत्नं सपन पडे नारायासी सर्वेप्यान अर्धं केशं नं नारायण कृष्णदामोदरं हरे. श्रीराम माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
Ganpati bapa
मोरया. सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारण माझा पडावा. उपेश नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे आता.
आता कोणाच्या घरी जायचं? मित्रांनो, आता आम्ही अनिल सुर्वे काका यांच्याकडे चाललो आहे आरतीसाठी. आम्ही खूप एक्सायटेड आहे आरतीमध्ये. <laughs> गार्गे आरतीला चालली? कुठे चालली? तिकडे चालली? हा बेटा.
हे पुस्तकं ते जातात ना सगळ्यांच्या.
हिरे जन मुकुट शोभ शोभला रुंझुनती मुकुरे चरणी घागरिया. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती दर्शन माते माळ कामना पूर्ती. जय देव जय देव पीतांबर परवर वंदना सहस्र वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वरदाय सजना संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन माते माळ कामना पूर्ती. जय देव जय देव विठोबा वामंदी रखमाई शोभा पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आले गावी. जय देव जय देव जय मंगुरंगा हर पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाय जुलगा. जय देव जय देव कासे पीतांबर कस्तुर ललाटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय रंगा ओ हर पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाय जुलगा. जय देव जय देव. हरचंद्र बाला सुवर्णाची कांबळे वर्मा लागला राई रखमा राई राई या सकळा ओवाली तो राजा विटवा सावळा. जय देव जय देव तुरंगा वर पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाय जुलगा. जय देव जय देव.
येती चंद्रभागेमध्ये सोडून देती, दिव्या पताका वैष्णव लागती, पंढरीचा महिमा देवाजीचा महिमा बना लागती. जय देव जय देव पांडुरंगा वर पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाय जुलागा. जय देव जय देव. की भक्त जनेती ओ साधू जनेती, चंद्रभागे मध्ये स्नाने करती. यामध्ये पन्नसी नामदेव भागवती नामदेव पुढे वाती. जय देव जय देव पांडुरंगा वर पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाय जुलागा. जय देव जय देव. हरिण चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंदन आनंद पूजन बाळो आळू. तमेव तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विज्ञान कायन वाचा करावा करावा करुण्यत्नं सपनपरे नारायणासी सर्वप्रियां अर्धं केशवं नम नारायण कृष्णदामोदरं वासुदेव सीता माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
Ganpati bapa
मोरया. दैव तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पण उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका गणेशाता जय रघुवीर समर्थ.
चलो रे चलो.
प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जाके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते बाळ कामना पूर्ती. जय देव जय गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे मुकुट चोबला रुंजुंती नुपुरे चरणी घागया. जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती दर्शन माते माळ कामना पूर्ती. जय देव जय देव. सहस्र वक्रतुंड शिरला सहस्रमाता वर्ताय सना संकटी पावावे निर्माली रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती दर्शन माते माळ कामना पूर्ती. जय देव जय देव. विठळे माझे माऊली रे, ए ओ विठळे माझे माऊली रे. निर्लावरी टळ घेऊनी वाटणी पाय, ओ देवा वाटणी पाय. ए ओ विठळे माझे माऊली रे, ए ओ विठळे माझे माऊली रे. या ती झाली निरोप, आली आगे या ती झाली निरोप. पंढरपुरी आहे माझा माई बाप, ओ माझा माई बाप. ए ओ विठळे माझे माऊली रे, ए ओ विठळे माझे माऊली रे. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बाय सोने, गरुडावर बाय सोनी, माझा कैवाई आला, माझा कैवाई आला. ए ओ विठळे माझे, ए ओ विठळे माझे माऊली रे. राजम्मा नित्यारिकवाली विठोबाचे राजम्मा नित्यारिकवाली. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा, जिव्हे भावे ओ वाली, ओ जिव्हे भावे ओ वाली. ए ओ विठळे माझे माऊली रे, ए ओ विठळे माझे माऊली रे. असो भाव अम्मा तुझी आटाया असो नसो भाव अम्मा तुझी आटाया कृपा दृष्टी पाये, कृपा दृष्टी पाये माझ्या पंढरी राया, ओ माझ्या पंढरी राया. ए ओ विठळे माझे माऊली रे, ए ओ विठळे माझे माऊली रे. अंगण वरीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रमे आनंदन आनंद पूजन बायो आलो तमेव मा तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विघ्नं तमेव कायन वाचा वा पूजा करावा करोनि यज्ञं सपन पडे नारायासी सर्वेप्यामि अर्थं केशवं नम नारायण कृष्ण दामोदर श्रीराम माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरी हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडा, उपेश नको गुणवंतानंता रघुनायका गणेश आता. जय रघुवीर समर्थ.
Ganpati bapa
मोरया.
तू काय फक्त जयदेव जयदेव बोलला?
हा मग.
अरे नुसतं जयदेव जयदेव, बाकी काय नाही.
राजा अंगण वरीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंदन आनंद पूजन भयो आलो तमेव तमेव माता पिता बंधू सखा तमेव तमेव कायन वाचा पूजा करावा करोनि यज्ञं नारायासी अर्धम केशवं कृष्णदं वासुदेव श्रीराम माधव जानकी नायकम हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडा, उपेशु नको गुणवंतानंता रघुनायका गणेश आता. जय रघुवीर समर्थ.
Ganpati bapa
मोरया.
अगं ती द्या ना, ह्याच्यामध्ये काय आहेत ना. अर्धे अर्धे आहेत
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही सर्वीकडे आरती वगैरे करतो. अजून पण बाकी आहेत, पण आता काळोख होईल, तर काळोखमध्ये आपला व्हिडिओ जास्त क्लिअर येत नाही, म्हणून आपला ब्लॉग इथे थांबवतो आहे. ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आरती दाखवेन. चला मग लवकर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.